बॅग मुझे सीधा हाँगकाँग में मिलेगा? मित्रांनो, शूजसुद्धा मला ट्रेमध्ये ठेवायला लागतील असं कधी वाटलंच नव्हतं. जवळपास 1.5 तास डिले आणि बरेच लोकांची कनेक्टिंग फ्लाईट आहे. ही आहे मित्रांनो हाँगकाँगचा इंडिकेटर एन एन काहीतरी दाखवत आहेत तिथे. मी रिप्रेझेंट केलं एका बॉटलला त्याच्यामध्ये. त्याचे 2 वाजले आणि इंडियाचे 10:30 वाजले, 10:30 11 वाजले. मग ते इमिग्रेशन झालेलं आहे, स्टॅम्प दिला त्यांनी. एकदम स्मूथ इमिग्रेशन होतं, एकदम रिअल वाटते. एवढी मोठी LED screen आहे, एकदम रिअल वाटते. खाली चालायला पण आहे इथे काचेचा. आणि मला 352 कलदार दिले मला दोन. माझ्या हॉस्टेलकडे चाललेलो आहे. Welcome back friends. तर आता इथून माझी नागपूर विमानतळापासून जर्नी स्टार्ट होत आहे आणि इथून दिल्ली आणि दिल्ली ते हाँगकाँग असा प्रवास माझा चालू होणार आहे. तर मित्रांनो, व्लॉग पूर्ण बघा आणि असं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ राहणार आहे पूर्ण आणि सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतोय आता. आता मी चाललोय चेक इन करायसाठी आणि मी तुम्हाला पुढचा अपडेट आतमध्ये सिक्युरिटी चेक इन झाल्याच्या नंतर देतो.
बस एक 5-10 मिनट रुक जाइए, डॉक्यूमेंट वेरीफाई करना रहता है, बाकी चेकिंग डन है, ठीक है?
ठीक.
बैठ जाइए.
तो बॅग मुझे सीधा हाँगकाँग में मिलेगा?
डायरेक्ट हांगकांग में मिलेगा, फ्लाइट चेंज होएगा बस.
जसं की बघितलं तुम्ही आता की चेक इन मी केलेलं आहे आणि चेक इनमध्ये बॅग मी ड्रॉप केला त्यांना. त्यांनी काहीतरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सांगितली आणि मी माझा विजा दाखवला, माझा प्री अरायवल फॉर्म दाखवला, हॉटेल बुकिंग्स दाखवले आणि काहीतरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं म्हणून त्यांनी थांबवलेलं आहे. बोर्डिंग पास अजून दिलेला नाही आहे. बघू पुढे काय होतं. हां, 15-20 मिनटं थांबायला सांगितलं त्यांनी. तो आपने दोनों बोर्डिंग पास इधर इधर ही दे दिए मुझे. Okay, thank you ma'am. तर नागपूर ते दिल्ली आणि दिल्ली ते हाँगकाँग असे दोन्ही बोर्डिंग पास त्यांनी मला थोड्या वेळाच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर दिलेले आहेत. तर पुढे चाललो आहे मी इकडे सिक्युरिटी चेकिंगसाठी. तर मित्रांनो, हे सगळे इलेक्ट्रॉनिक्स आहेत माझे. इलेक्ट्रॉनिक्स काढून ठेवलेले आहेत. एक अजून मोबाईल आहे ज्याने मी शूट करतोय. इलेक्ट्रॉनिक्स जे आहेत ते पहिले आपल्याला सगळे काढून ठेवायला लागतात आणि त्याच्यानंतर पुढे प्रोसेस करतात. कमरेचा बेल्टसुद्धा नाही चालत. मित्रांनो, शूजसुद्धा मला ट्रेमध्ये ठेवायला लागतील असं कधी वाटलंच नव्हतं. शूज मला काढायला लावले. शूज हेवी आहेत बोलले, पहिले मला चेक करू द्या. तर त्यांनी चेक केले आणि त्याच्यानंतर मग मला वापस दिले. नागपूरच्या मिहानबद्दल काहीतरी माहिती आहे, मिहान इंडिया लिमिटेड. मित्रांनो, इथे एक सीन झाला आहे. फ्लाईट जवळपास 1.5 तास डिले आणि बरेच लोकांची कनेक्टिंग फ्लाईट आहे इथं दिल्लीची. आत्ताचे वाजलेत 12:15 आणि अजून सांगितलेलं त्यांनी 12:50पर्यंत फ्लाईट येऊ शकते म्हणून. आणि लोक परेशान होतात इथे एकदम.
काउंटरवरती एवढी गर्दी केली त्यांनी आणि एअरलाईनवाल्यांकडे काही आन्सर नाही आहे. बरेच लोकांची कनेक्टिंग फ्लाईट आहे आणि बरेच लोक 1-1.5 तासाच्या आतमध्येच आलेले आहेत. माझी पण कनेक्टिंग फ्लाईट आहे, पण जवळपास 4 तासाचा लेओव्हर आहे, तर 1.5 तास इथे डिले झालेली आहे. जे 2.5 तास अजून बाकी आहेत. मला तर काही टेन्शन नाही आहे. बरेच लोक आहेत, परेशान होत आहेत इथे. फायनली करतोय बोर्डिंग आता. ऑलरेडी बराच लेट झालेला आहे, ऑलमोस्ट 1.5 तास डिले आहे फ्लाईट. रात्रीचं तर काही जास्त कंटेंट शूट करायला मिळणार नाही. दिल्ली विमानतळावरती आलेलो आहे मी. इथे दिल्ली विमानतळ बराच मोठा आहे. इथे 1, 2, 3 टर्मिनल्स आहेत इथे. मी सेकंड टर्मिनलला आलेलो, मला इथून थर्ड टर्मिनलला जायचं आहे आणि थर्ड. आणि मित्रांनो, पहाटेचे ऑलमोस्ट 2:45 वाजलेत, 3 वाजलेत. 6 ऑक्टोंबर आहे आज. आत्ताच जस्ट लँड झालो आहे मी नागपूरवरून दिल्लीला आणि फ्लाईट ऑलमोस्ट 2.5 तास लेट आलेली आहे. 2.5 तास लेट आल्याच्या नंतर अजून इंडिकेटर सेक्शनमध्ये मी चेक केलं आत्ताच हाँगकाँगची फ्लाईटचं, तर तिथे काही दिलेलं नाही अजून. बघूयात. इंडिगोची फ्लाईट आहे माझी डायरेक्ट आता इथून हाँगकाँगची. सकाळी पोहोचील मी. हाँगकाँगचे 1 वाजले असतील दुपारचे आणि इंडियाचे 10 वाजले असतील तिथे. तिथे पुढे जाऊन करंसी एक्सचेंज, सिम कार्ड ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो पुढे जाऊन. मी 600 US dollar carry करतो आहे इथे आणि इंडियामध्येच अरेंज केली मी 600 डॉलर्स आणि तिथे जाऊन ई सिम किंवा फिजिकल सिम एकदा बघतो मी काय होते. डॉलर्स याच्यासाठी का एक्सचेंज रेट खूप चांगला मिळेल आणि INRचा रेट खूप खराब मिळेल तिथे, म्हणून मी डॉलरची अरेंजमेंट पहिलेच केलेली आहे. बघूयात आता पुढे जाऊन काय होतं ते. ही आहे मित्रांनो हाँगकाँगचा इंडिकेटर. एन काहीतरी दाखवत आहेत तिथे. तर एन म्हणजे मला काय नेमकं समजायला मार्ग नाही. एन म्हणजे कोणत्या प्लॅटफॉर्मवर जायचं. गेट नंबर इथे 15B आहे, 8 गेट आहेत. तर मी आता ते एका गार्डला विचारलं, त्यांनी सांगितले की 7 नंबर गेटमधून आतमध्ये जायचं आणि त्याच्यानंतर अजून एक 15 नंबरचा गेट सापडेल तुम्हाला. पण ते बाहेरून कसं समजेल 7 नंबरच्या गेटमधून जायचं.
6, 7. मित्रांनो, दिल्ली ड्युटी फ्री इथे आहे मी सध्या. माझं हाँगकाँगचं इमिग्रेशन झालेलं आहे. स्टॅम्प दिला त्यांनी. एकदम स्मूथ इमिग्रेशन होतं, जिथे की त्यांनी काही नॉर्मल क्वेश्चन विचारले, कशासाठी चालले, रिटर्न तिकीट, आणि बस स्टॅम्प मारला. सिक्युरिटी चेकिंग झालं मागे आणि इकडे समोर ड्युटी फ्री आहे. काहीतरी वेगळंच दिसतंय हे. इथल्या बॉटलच्या दारूपेक्षा बॉटलची पॅकिंगच चांगली वाटते. ब्लॅक बॅरल रम आहेत. इकडे पूर्ण लेडीजचं ते मेकअप वेकअपचं सगळं वन साइड दिलेलं आहे करून. भरपूर मोठा आहे ड्युटी फ्री इथं. म्हणजे मेन कामाचं त्यांनी बरोबर लक्ष ठेवलं आहे. जॅक डॅनियल 5790 रुपयाला. ट्विन पॅकचा कॉम्बो आहे 4990 रुपयाला जॅक डॅनियल. याची प्राइस बघता 21,190 रुपये. 18 years old whisky. And look at this, 49,000 रुपये, ऑलमोस्ट 50,000 रुपयाची प्राइस आहे. 25 years old whisky. आणि याची ML size may be 1 litre आहे, 1 लिटर आहे का 2 लिटर आहे. 50,000 रुपये. हा पूर्ण संपूर्ण इथला ड्युटी फ्रीचा एरिया आहे. भरपूर मोठा एरिया आहे. गोल्ड लेबल देखो, काय त्यांनी रिप्रेझेंट केलं एका बॉटलला त्याच्यामध्ये. हे फक्त जॉनी वॉकरचं हे पूर्ण एक काउंटर आहे जॉनी वॉकरच्या इथे. सगळे एक एक लिटरचे सगळे काही पॅकेज आहेत. Double black.
बराच मोठा एरिया आहे ड्युटी फ्री इथे दिल्लीमध्ये आणि 14B नंबरच्या गेटवरती फ्लाईट येणार आहे हाँगकाँगची, तर तिकडे चाललो आहे मी आता. 14B. बघता बघता संपत नाही एवढे दुकान आहेत इथे. वेगवेगळे ज्वेलरीचे भरपूर दुकान आहेत, वॉचेसचे बरेच दुकान आहेत, दारूचे तर अनगिनत दुकान आहेत. एक युनिव्हर्सल अडॅप्टर पाहिजे होता. मे बी तिकडे आपले चार्जर कनेक्ट व्हायला थोडासा प्रॉब्लेम होतो चायना, ईस्टर्न एशियामध्ये. रात्रीचे 3:45 वाजलेत आणि आता मी डायरेक्ट मे बी हाँगकाँगला पोहोचल्याच्या नंतरच बोलेल, कारण झोप एवढी येते. एक तर फ्लाईट डिले होते, त्याच्यामुळे अननेसेसरी वाट पाहावं लागलं आणि इकडे आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी स्मूथच झाल्या. 1-1.5 तास तेवढा लागतो सगळ्या गोष्टीला, म्हणजे इमिग्रेशन आणि सिक्युरिटी चेकिंगला. मी हे बघतोय का दारूचे एवढे दुकान कसे काय आहेत. दिल्ली एअरपोर्टला मी फर्स्ट टाईम आलो आहे, मे बी माझ्यासाठी नवीन आहे. 14A, 14B. ते एअरटेलचं सिम काउंटर आहे. आम्हाला तर कधी रेंज नाही भेटली. तर आता मी डायरेक्ट हाँगकाँगला पोहोचल्याच्या नंतर बोलतो आणि अपडेट वगैरे जे काय आहे ते मी सिम घेतल्यावरच मे बी देऊ शकेल. सिमचा काय एअरपोर्टवर खराब रेट मिळेल असं वाटतंय मला, तर मी एअरपोर्टच्या बाहेर गेल्याच्या नंतरच सिम विकत घेईल आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत काही मी पोस्ट करू शकेल. ओके, चलो बाय. हाँगकाँग एअरपोर्टला पोहोचलेलो आहे. फ्लाईट इथे सुद्धा अर्धा घंटा डिले आलेली आहे. इथल्या 11:30 वाजलेत आणि मे बी इंडियाचे दुपारचे 2 नाही, इथले दुपारचे 2 वाजलेत आणि इंडियाचे 10:30 वाजले, 10:30, 11 वाजलेत.
मित्रांनो, माझ्या बॅक साईडला जे इमिग्रेशन ऑफिसर्स जे दिसत आहेत तुम्हाला, तिथे त्यांनी बरेचसे प्रश्न विचारले मला. सेम लाईक जे की इमिग्रेशन काउंटरवर प्रश्न विचारतात, तुम्ही कुठे चालले, तुमचं व्हिजिट ऑफ पर्पज काय आहे, तुम्ही इंडियामध्ये काय करता, इंडियामध्ये तुमचा जॉब काय आहे, जॉब टायटल, जॉब तुम्ही जर का तुमची वेबसाईट दाखवू शकाल तर वेबसाईट दाखवा. त्यांना लॉग इन करून वेबसाईट दाखवली मी माझी. यांनी इथे फ्री वायफायचा ॲक्सेस दिला मला आणि त्यांना वेबसाईट दाखवली. वेबसाईटवरती माझे यूट्यूबचे काही व्हिडिओज ऑलरेडी मेन्शन होते, तर ते त्यांनी बघितले आणि मग त्यांनी मला पुढे पाठवलं. मे बी सगळ्यांनाच चेक करतात तिथे ते इमिग्रेशन. जे हँडीक्राफ्ट आहेत ना मित्रांनो, त्यांच्यासाठी सर्व्हिस आहे इथे. हे घ्यायला येतात एअरप्लेनमध्येच. भरपूर एका टर्मिनलमधून दुसऱ्या टर्मिनलमध्ये जाण्यासाठी मेट्रो घ्यावी लागते. हा जस्ट वन पार्ट आहे. हाँगकाँगमध्ये मी आता सगळ्यात पहिले जाऊन सिम कार्ड घेणार आहे, मेट्रो घेऊन पहिले हॉस्टेलला पोहोचणार आहे आणि थोडा आराम करायचा आहे मला, कारण फ्लाईट जी आहे ती भरपूर जास्त कंजेस्टेड होती. सीट कम्फर्टेबल नव्हती. माझी हाईट जास्त आहे, 6 फूट 2 इंच, सीट काही कम्फर्टेबल होती नाही आणि 6 घंट्याचा कंटिन्यू रन होता. इथले दुपारचे 2 वाजलेत, नाश्ता पण नाही केलाय. बघू तर्री पोहा वगैरे भेटतोय का बाजूला बाहेर एअरपोर्टच्या. भेटणार तर नाही, गेंडरं गुंडरच खातात हे लोक. हां, गेंडरं म्हणजे विदर्भाच्या भाषेमध्ये गांडूळ. इथे हे काही ऑफिसर्स उभे आहेत इथे, जे की टेम्परेचर चेक करतायत लहान मुलांचं. मे बी त्यांची काही हेल्थ किंवा त्यांना टेम्परेचर, ताप आहे की नाही. फर्स्ट टाइम बघतोय मी एअरपोर्टला असं काहीतरी. इमिग्रेशन झालेलं आहे हाँगकाँगमध्ये. मी आज आलो आहे, एंटर झालेलो आहे, बॅगेज क्लेमकडे चाललेलो आहे. भरपूर बेल्ट आहे तिथे, 1 नंबरपासून 17 नंबरपर्यंत. माझा 16वर येतो आहे, एकदम लास्टपर्यंत चालत जायचं आहे. आणि सेकंड थिंग की पासपोर्टवर हाँगकाँगचा कोणत्याही प्रकारचा स्टॅम्प मिळत नाही. तर ज्यांना स्टॅम्प कलेक्शनचा आवड आहे तर त्यांच्यासाठी आहे स्पेशल की स्टॅम्प कोणत्याही प्रकारचा मिळत नाही. बस एक प्री अरायवल रजिस्ट्रेशन फॉर्म असतो, त्याच्यावरती सिग्नेचर करायला लावतात आणि एक इथे आल्याच्यानंतर एक स्लिप भरायला लावतात. तर ती स्लिप आणि ते एक छोटीशी पर्ची देतात, झालं खतम. तुम्ही एंटर होऊ शकता. विचारतात पर्पज ऑफ व्हिजिट आणि तुमचे बुकिंग डिटेल्स वगैरे, फ्लाईट डिटेल्स वगैरे रिटर्नचे, आणि मग तुम्ही एंटर करू शकता. मी सर्व काही दाखवले तसे आणि एंटर केले. हे बघा, तर हाँगकाँगच्या बाहेर आलेलो आहे मी आणि एक खूप सुंदर अशी गोष्ट मला इथे दिसली आहे. मी लगेच दाखवतो तुम्हाला क्विकली. हे बघा, एकदम रिअल वाटते. एवढी मोठी LED screen आहे, एकदम रिअल वाटते. हे खाली चालायला पण आहे इथे काचेचा, म्हणजे पूर्ण ग्लास आहे आणि ग्लासच्या खाली स्क्रीन लावलेली आहे त्यांनी. काय सुपर वाटतंय बघा, पूर्णच्या पूर्ण LED screen आहे. चलो यार, अपना निकलते बॅग लेके. करन्सीचं जे आहे ते मी त्यांना आतमध्ये विचारलं. माझ्याकडे $100ची नोट आहे आणि त्यांना $50चे एक्सचेंज मागितलं, तर त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला छोट्या अमाऊंटमध्ये जर काही काही एक्सचेंज पाहिजे असेल तर INR जर का तुमच्याकडे असतील तर बाहेर एक क्युसॉक मशीन लागलेलं असतील, त्याच्यामध्ये एक एक नोट टाकायचा आणि तुम्हाला मग ते कमी कमी एक्सचेंज मिळून जाईल त्याच्यातून, असं त्यांनी सांगितलं. 100, 200, 300 रुपयाचे इंडियन रुपीजचे. म्हणून मी काही तिथे एक्सचेंज केलं नाही आणि एअरपोर्टवर एक्सचेंज रेट पण खूप खराब मिळतो आहे. तर मी एक्झिट बघतो आता. $50चं एक्सचेंज मागितलेलं आहे मी, $100 दिलेत त्यांना. डॉलरचा जो रेट आहे तो 7.05 हाँगकाँग डॉलर मिळतील मला. यांच्याकडे सिमसुद्धा आहे तिथे.
So 352 Hong Kong that you can get for 50 US.
Okay sir, 352 Hong Kong dollar भेटणार म्हणून त्यांनी सांगितलं आहे. हे काहीतरी फिजिकल सिम आहे 80 GBचा. सिम मी बाहेरच घेतो.
Okay, so we buy from you 50 USD for the exchange rate, get this Hong Kong dollar.
Correct.
Please sign on both. 50 back to you.
तर त्यांनी मी फक्त $50 एक्सचेंज केले फक्त, कारण मी फक्त 2 दिवस राहणार आहे इथे. मला काही जास्त खर्च करायचा नाही आहे. हे चाललं आपला डोरेमॉनच्या पिशवीमध्ये आणि हे मला 352 कलदार दिले मला 2 3.
350 and $2.
Thank you sir.
Thank you.
तर मित्रांनो, मी फक्त $50 तिथे एक्सचेंज केलेत आणि 50 USD exchange केलेत हाँगकाँग डॉलरमध्ये आणि 50 हाँगकाँग डॉलरची 50 हाँगकाँग डॉलर मी जवळ ठेवलेत. बघू ट्रेन तिकीट कितीची होते. इकडे ट्रेन टर्मिनल आहे. इकडे जसं इथून एक्झिट आलो आपण इकडून, तर इथेच मेट्रोचं टर्मिनल आहे. तर इथे तिकीटचं वगैरे काउंटर आहे. मी तिकीट काढतो आणि पुढं तुम्हाला सांगतो किती रुपयाचं तिकीट होतं आहे, काय होतं. तर तिथे मला सांगितलं त्यांनी की मेट्रो जाण्यापेक्षा बसनी जा. तर A21 नावाची बस आहे इथे. तर यांचा पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे बघा, जवळपास असा आहे. डबल डेकर बसेस आहेत, सगळ्या AC buses आहेत. आणि A21 नंबरची बस घ्यायची आहे मला माझ्या हॉस्टेलला जाण्यासाठी. ओके, ही लाईन A21च्या बसचीच आहे. Okay okay, thank you.
No, 17, 3, 3, 3, 1, 18, 18, 18, 18, bus stop, get off.
18 18, thank you, thank you.
18, 18, okay. Okay.
तर उतरलो मित्रांनो बसमधून मी आणि माझ्या हॉस्टेलकडे चाललेलो आहे. हां, हेच आहे चुंकिंग मेन्शन. इथे केलेलं आहे माझं हॉटेल बुक. Let's go. अरे, किराणा मालाचं दुकान खालतच आहे. हा इथला मेन स्क्वेअर असल्यासारखा स्क्वेअर आहे इथे. इथून लिफ्ट घ्यायची आहे, मला जायचं आहे 11th फ्लोअरला.
ਵਰਗੇ ਨਹੀਂ ਏਦਾਂ ਦੇ ਹੈਗੇ, ਆਪਣਾ ਦਿਲ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਏਦਾਂ ਦਾ ਗੁਣ ਰੱਬ ਨੇ ਪਾਇਆ ਹੀ ਨਹੀਂ।
ਜੋ ਆ ਖੁੱਲੀ ਕਿਤਾਬ ਆ। ਪਰ ਆਪਣੇ ਕਮੀ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਦੀ ਰੱਖੀ ਨਹੀਂ, ਲੋੜ ਪਈ ਨਹੀਂ। ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਜੋੜਿਆ ਸੀ।
हाँ सर, मेरा बुकिंग है.
Which name?
Bhushan Kohad.
mummy ਕੋਲ ਜਦ ਹੁੰਦੇ ਆ, ਹੁਣ ਪਾਪਾ ਦਾ ਸੀਜ਼ਨ ਆ, ਉਹ 'ਚ ਵੀ 2 5 2 3 ਹਜ਼ਾਰ ਜਿੰਨੇ ਹੀ ਕੁੰਡੀ ਲੱਗ ਗਈ ਉਹਨੇ ਵੀ ਲਗੋ।
Show me your booking. ਉਹ ਦੇ ਕੇ ਮਗੀ ਇਨਕਮ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨੇ ਦੀ ਹੈ?
तर इथे हे जे हॉटेल मी बुक केलं होतं,
ਜ਼ੀਰੋ।
काही आपले इंडियन पंजाबी फ्रेंड्सच आहे तिथे.
ਯਾਰ, ਏਦਾਂ ਰੱਬ ਆਪਾਂ ਮੈਨੂੰ ਬਣਾ ਦੋ ਸਾਲਾ, ਮੈਂ ਕਿਤੇ ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦਾ।
तर हे खूप इंडियनसाठी फ्रेंडली हॉटेल राहू शकतं.
ਸਾਲ ਦਾ 24,000 ਰੁਪਇਆ ਹੋ ਗਿਆ।
ਮਨੂ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਵੀ ਬੱਸਾਂ ਲੈ ਕੇ ਜਾਣੀਆਂ ਨੇ ਆਰਸੀ ਜਗ੍ਹਾ ਜਗ੍ਹਾ ਤੇ।
पासपोर्ट दिला आहे मी त्यांना. आता पासपोर्ट माझा ते मे बी चेक करतायत आणि 28 हाँगकाँग डॉलर असं काहीतरी प्रोसेसिंग फी दिली आहे, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त जे मी बुकिंग केली आहे त्याच्या व्यतिरिक्त.
ਪੈਸਾ ਬਹੁਤ ਬਚਦਾ ਕਹਿੰਦਾ। ਹਾਂ, ਸੁਣ ਲਓ।
ਪੇੜਿਆਂ ਦੀ ਕਮਿਸ਼ਨ ਰੱਖਣੀ ਨਾ ਇਹ।
ਪੇੜਿਆਂ 'ਚ ਕਮਿਸ਼ਨ ਰੱਖਣੀ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ।
माझी पेड बुकिंग होती. मला जिथं रूम देतात, शेअर्ड रूम जी आहे ती मी बुक केलेली आहे.
ਉਹ ਤੁਸੀਂ ਕਿਰਾਇਆ ਬੰਦ।
ते एका कबुतराला दाणे खाताना बघतायत ते लोक. एवढे रिकामपर लोक आहेत जे कार्ड, ज्यांच्याकडे कार्ड असतं, मंथली पास जसं असतं तसं कार्ड असते बघा. मोबाईलनी, NFCनी पण तुम्ही पेमेंट करू. रूळ दिसतात बरोबर आहे बघा, त्याच्यावरूनच चालली आहे ती. हाँगकाँग आयलंडला आहे ही बस.
Hit my head on concrete back in high school. Knocked out cold, I still remember it so.